नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. मंडळी, राजकारणात वरवर जसं दिसतं तसं अजिबात नसतं. तुमच्या सोबत असणारा माणूस केव्हा तुमचा गेम लावून जाईल हे तुम्हालाही कळणार नाही आणि सध्याच्या राजकारणात हेच घडतंय. एकाच मंत्रिमंडळात राहून सुद्धा एकमेकांची उणीधुनी काढणं असू द्या किंवा मित्रपक्षाला डॅमेज करणं असू द्या, त्यातही Eknath Shinde आणि Devendra Fadnavis या दोघांचा विचार केला तर सध्या या दोघांमध्ये काहीच आलबेल नसल्याचं बोललं जातंय. सोबतच Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनामुळे शिंदे देवेंद्र फडणवीसांवर वरचढ ठरतायत का, शिंदे देवेंद्र फडणवीसांचा गेम करतायत का, असे प्रश्न निर्माण व्हायला लागले. या मागची नेमकं कारण काय, शिंदे यांची अशी कोणती भूमिका आहे की जी फडणवीसांना अडचणीत आणू शकते, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओतून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. Eknath Shinde मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहेत किंवा त्या पदासाठी ते आशावादी आहेत हे कोणाकडून लपून राहिलेलं नाहीये. पण आता त्यांच्या अपेक्षा जास्त वाढल्या आहेत असं बोललं जातंय. त्याला कारण ठरलंय Manoj Jarange पाटील यांचं मुंबईतलं मराठा आंदोलन. Manoj जरांगेंच्या या आंदोलनामुळे वातावरण तापलंय. मराठा समाजामध्ये सरकारविषयी नाराजी वाढण्याची चिन्ह आहेत आणि ही गोष्ट भाजपला किंवा भाजपच्या पक्षश्रेष्ठींना परवडणारी नाहीये. या सर्वात Manoj Jarange पाटील सातत्याने देवेंद्र फडणवीसांवर टीका करतायत, पण शिंदेंना मात्र ते पूर्णपणे सॉफ्ट कॉर्नर देत आहेत. दोन हजार तेवीस मध्ये Manoj जरांगेंचं आंदोलन पीकवर होतं तेव्हा त्यांच्या आंदोलनाला शांत करण्याचं किंवा सर्वच प्रकारच्या कॉर्डिनेशनचं काम शिंदे स्वतः हाताळत होते. त्या आंदोलनात शिंदेंचा जरांगेंशी थेट संवाद सुरू होता. वेळोवेळी शिंदेंचे मंत्री Manoj Jarange यांची भेट घेत होते आणि जरांगेही शिंदे यांच्याबाबत सकारात्मक भूमिका मांडत होते. पण त्याच वेळेला उपमुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवर मात्र ते हल्लाबोल करायचे. आणि आता सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आहेत तेव्हाही जरांगे फडणवीसांवरच हल्लाबोल करतायत आणि एकनाथ शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर देत आहेत हे स्पष्ट आहे. पण यावेळी ना शिंदे जरांगेंना भेटले ना शिंदेचे कोणतेही मंत्री जरांगेंना भेटायला गेले. सोबतच फडणवीसांवर टीका केल्यानंतर शिंदे गटाकडून किंवा शिंदेकडून जरांगेंवर तीव्र भूमिका पाहायला मिळत नाहीये. इतकंच काय तर जरांगे मुंबईत येणार, जरांगेंच्या आंदोलनामुळे अस्वस्थता निर्माण झाली असताना शिंदे दरेगावी जाण्यासाठी निघाले होते. ऐनवेळी त्यांनी त्यांचा दौरा रद्द केला असला तरी सुद्धा शिंदे मात्र या प्रकरणात फार जास्त ऍक्टिव्ह दिसून येत नाहीयेत आणि शिंदेचा ऍक्टिव्ह नसणं हीच फडणवीसांसाठी डोकेदुखी आहे असं बोललं जातंय. सोबतच Manoj जरांगेंचा असा आरोप आहे की फडणवीस शिंदेंना काम करू देत नाहीत आणि यामुळे मराठा समाजामध्ये फडणवीसांबद्दल तीव्र नाराजी वाढलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये याचा परिणाम दिसू शकतो. अशा परिस्थितीत मराठा समाजाची नाराजी कमी करायची असेल तर भाजपला शिंदेंना महत्त्व द्यावंच लागेल. मागच्या काही दिवसांमध्ये भाजपकडून शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न केला जात होता. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिंदेच्या शिवसेनेला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला जात होता.
पण आता जरांगेंच्या आंदोलनामुळे शिंदे स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवून घेऊ शकतात. सोबतच राज्यात मराठा मुख्यमंत्री द्यायच्या चर्चा जर सुरू झाल्या तर यात शिंदेंचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे, कारण केंद्रातल्या सत्तेत शिंदेंचा महत्वाचा वाटा आहे. शिंदे स्वतः एक मराठा चेहरा आहेत आणि Manoj Jarange पाटील यांचं शिंदेबद्दलचं मत सकारात्मक आहे. अर्थात काय तर या सर्व घडणाऱ्या परिस्थितीवर शिंदे फार काही करत नसले, शिंदे ऍक्टिव्ह नसले तरी सुद्धा शिंदेंचा यात फायदा होतोय आणि शिंदेंचं ऍक्टिव्ह नसणं हेच फडणवीसांसाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरतंय असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. आणि म्हणून प्रश्न निर्माण होतो की शिंदे सरकारमध्ये फडणवीस यांच्यासोबत राहून फडणवीसांचाच गेम लावतायत का? याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका.